Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
प्रसिद्ध अभिनेत्री अंकिता लोखंडे ही गेल्या काही दिवसापासून तिच्या बिग बॉस या कार्यक्रमामुळे चर्चेत होती. बिग बॉस 17 या शोमध्ये अंकिता लोखंडे आणि तिचे पती विकी जैन यांनी सहभाग घेतला होता. पण अंकिता आणि विकी जैन हे दोघेही हा शो जिंकू शकले नाहीत. अशातच आता विकी आणि अंकिता यांनी बिग बॉसमधील काही स्पर्धकांनी डान्स दिवाने या कार्यक्रमात हजेरी लावली. यावेळी अंकिताने धकधक गर्ल माधुरी दीक्षितसोबत डान्स केला. अंकिताने नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये अंकिता आणि माधुरी या दोघीही एक एक दो तीन या गाण्यावर डान्स करताना दिसत आहेत. या व्हिडिओला अंकिताने कॅप्शन दिलं आहे, एक स्वप्न पूर्ण झालं. त्यांचे अभिजित नृत्य आणि त्यांचे स्मित हास्य ही आनंदाच्या दुनियेची एक झलक आहे. जेव्हा मी त्यांना पाहते आणि त्यांच्यासोबत नृत्य करण्याची संधी मला मिळते तेव्हा मला आठवण होते की खरी कलात्मक कौशल्याच्या पलीकडे असते. धन्यवाद माधुरी मॅडम, केवळ एक अभूतपूर्व कलाकार म्हणून नव्हे तर प्रामाणिकपणाचे प्रतीक म्हणून सतत प्रेरणास्त्रोत असल्याबद्दल. मैं माधुरी दीक्षित बनना चाहती हूँ, लव you Madhuri ma'am, असं कॅप्शन त्या अंकिता लोखंडेने देऊन हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.